कोकणात मान्सून सीझनमध्ये भात लावण्याची सुरुवात झालेली असते. या सीझनमध्ये खूप सारे शेतकरी बांधव आपापल्या शेतात काम करत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोकणात कशा प्रकारे भात लावणी केली जाते हे तुम्हाला पाहायला मिळेल. थोडे टाइम लॅप्स आणि सम cinematic शॉट्स.
तर शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीसुद्धा भात लावण्याचा कार्यक्रम हा जवळ आलेला आहे आणि त्यासाठी आपल्याला आता शेतावरती जायचं आहे. काल म्हणजे काल रविवार होता, माणसं आमची गेली होती आणि आज सोमवार, सो आज मी सुट्टी घेतली. आणि चला आता आपण जाऊया शेतावरती. त्यात आमची वहिनीसुद्धा येते, तो वहिनीची वाट बघू आणि आपण निघून जाऊया.
थोड्याच वेळात आम्ही निघालो शेतावर जायला. त्यात वहिनीला आम्ही सांगितलं की तू दुपारी ये, आता नको येऊ. मग मी आणि काका आम्ही दोघे पुढे जायला निघालो. सगळीकडे पाणीच पाणी पाहायला मिळतं, त्यात हिरवेगार शिवार, सर्व काही मस्त वाटत होतं.
गाईस, काही अशा प्रकारे आपण आता शेतावरती आलोय. पाहू शकता माणसं पण आहेत जे आपल्या आपल्या शेतावरती लावायला आलेले आहेत. निसर्गाचा सुंदर असा व्ह्यू पाहू शकता.
आम्ही शेतावर येऊन पोहोचलो. त्यात वडिलांनी शेतात ट्रॅक्टर लावला होता चिखल करण्यासाठी. तीन तास शेतात ट्रॅक्टर लागला गेला. त्यात आमची आई शेतात आलेलं भात खणत होती. सर्व शेतामध्ये लावलेले आवण खणून झाल्यावरती मी निला डोरेमॉनचा कुर्ता घालून आलो शेतात भात लावायला. तशी स्टार्टिंगला भात लावायला मजा वाटते, पण घरी गेल्यावरती जी कंबर दुखते ना, ती काय सांगू मी तुम्हाला. जे शेतकरी आपले बांधव असतील त्यांना ते दुखणं माहीत असेल.
नाव गाईज, सध्या आता तिकडं आमच्या त्या पोरी आहेत ना, त्या जेवण घेऊन आलो. इकडं आम्ही असा एवढा भारी शात लावला, तिकडे आमच्या आई अजून थोडीशी लावतोय. सध्या ना बघायला गेलं ना जाम समोर दुखतंय.
तिला घालायला लागेल.
ती चड्डी माझी ना, भाऊची आपली. ऍक्च्युली काय कपडे आणलेले जुने इथे, तिकडे खूप सारे खड्डे झालेत ना, त्यांच्यामध्ये ते कपडे टाकत होते, पण काय आहे, पाणी सारखा अडत नाही. ठीक आहे, तुम्ही वाट लावून जा, तुम्हाला एक दिवशी पात्राला यावं लागेल का. सो गाईज, आम्ही शेतावरती कष्टाच्या गमल्या घेऊन आलेलो आहोत. ही पहिली गमली, ती दुसरी गमली. लय खतरनाक लावते त्या. जाम भारी दिसतो वहिनी तू. हे काय जादू <laughs> जादू.
खतरनाक जादू दिसतोय हा. बाकी गाईस चला लावायला घेऊ. काय आला मग जादू मध्ये का? तू जादू नको, आमचा भाऊ जादूवाला. चला गाईस लावून घेऊ. खूप चिखल चिखल झालाय. कोणतं हे वालं तिकडे लावायचे का?
भाताचे मूठ घेऊन मी सगळीकडे ते पसरवायला लागलो, जेणेकरून शेत लावत लावत जेव्हा आम्ही मागे येऊ तेव्हा आम्हाला ते मूठ लगेच लावायला मिळतील.
गाईज हॉटेल भाग्यश्रीचे मालक मिस्टर शांताराम दादा मिनमिने, त्यांच्या पत्नी ज्योत्स्नाताई मिनमिने, त्यांची लेक प्रणय सोन सोनालीताई मिनमिने आणि जशी आमच्या भाऊची बायको प्रणेली सॉरी प्रेरणाताई मिनमिने, जस्ट तिकडे आमची नानी मिनमिने. सो इथं सध्या लावित आहेत. काय लावून कसं वाटतंय? लावून कसं वाटतंय? मस्त वाटतंय. तो काही पाहायला गेलं ना तो हा जो पूर्ण शेत आहे ना तो पूर्णपणे शेत हा लावून झालेला आहे. आता तो एक बाकी आहे, हा एक बाकी आहे, तो अख्खा एक बाकी आहे, म्हणजे पूर्ण बाकी आहे आणि तो तिकडचा बाकी आहे. म्हणजे असे करून आमचे एकूण एक दोन तीन चार एकूण पाच शेतं बाकी आहे. त्यामध्ये आमचा हा माणूस थोडी कामचुकारपणा करतोय, कामचुकारपणा करतोय हा, जास्त काही नाही. बाकी त्यांचा झालं लावून तिकडे, फक्त दोन थोडेसे दोन तीन तूर लावले का झाला. ॲक्च्युअली गाईज ना हे शेताची कामं आहेत ना खूप हलकं होण्याचे असतात, पण काय ॲग्रिकल्चर करावंच लागतंय शेवटी. काय हॉटेल भाग्यश्रीला जावं नाही लागत ना. Viral means not logic. So guys आम्हाला इथे चिंबोरा भेटलाय. हे थांब रे चिंबू, चिंबू हा पकडला बघ, पकडला बघ.
चाव चाव चाव.
हॉटेल भाग्यश्री चावाला बघते, हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय.
चाव.
तिच्या आईला तुटला राड. थांब. हॉटेल भाग्यश्री
बिचाराचा जीव नको घेऊ रे.
ए बे.
ती बघ, ती बघ, ती बघ.
बघू पकडला का? दाखव ना. हॉटेल भाग्यश्री. अरे थांब भाग्यश्री. हा हॉटेल भाग्यश्री जादू आहे रे.
जादू म्हणा, जादू आहे.
गाईज भेटला चावतो लेक मारील बघ.
चल.
हॉटेल बागेश्री यावंच लागतंय. हा चावतंय लेक, चल इकडं. अशा प्रकारे चिंबोरीची मजा घेतली. बाई बाई माई लावेगा, माई लावेगा. अरे ती व्हिडिओ घे ना माझी, अरे माझी व्हिडिओ घे. गाईज मी तुम्हाला लावायला शिकवतो. सो गाईज हे असं मूठ असतं, हे असे चार फूट पकडायचं. या इकडे दाखवतो तुम्हाला. इकडून या तुम्ही, इकडून या म्हणजे तुम्हाला नीट दिसेल. हा हॉटेल बागेश्री यावंच लागतं. या असं घ्यायचं नॉर्मली, असं टाकून हे असं उलटं फेकायचं म्हणजे कसं परफेक्ट लागतंय. आता मी सपासप लावतो बघा. काय तिच्या आईला चिखलच नाही गेला इथं, लागतच नाही.
बघा नको चेपू ना.
बस सुनाची कसली काल आले त्या माणसाला.
बरं काल काही बाट मारत नाही, काल काही बाट मारत नाही. अरे असं एवढं आता नको चेपू.
माती आता तिची आखी
हा मग चेपू नको, मरल तो जास्त चेपले.
नाही जात मारणार, नाही मारणार. वाटलं बघायला या.
हा गाईज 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 एवढा लावून झालो ना, मिस्टर शांताराम मी म्हणजे आपल्या हॉटेल बागेश्रीला नेणार आहे. हॉटेल बागेश्री नाद करते काय, यायलाच लागतंय. अडीचशे रुपये झाली, नाद करते काय. बस झालं. सो गाईज अशा प्रकारे आमची लावून झाली. हा एक लावून झाला आता. आता आम्ही घरी चाललो. जाम गाणा गाणा कंटाळा पक्की कमर.
कुठनं यार भरले आहे का? इथे कंबर दुखायला लागली मारण्याची, मोठा आणायची बाता करते ना. आता ना आपल्या नाही, चला घरी, बाय बाय, गुड नाईट. हे घे नाणी नारळ आजी उन टाक ना, लावून टाक. हे घे, जाऊ का? चला गाईस घरी. हे घे, ताईला घेऊन ये. सो काही जगायला गेलं ना, मी सकाळी जाम नटून ठेवून आलो तो, म्हणजे थोडासा बाहेर दिसत होतो आणि आता काय ना थोडासा जाम बेकार दिसतो. म्हणजे पण एक गोष्ट नक्की आहे की तुम्ही शेतामध्ये खूप सारा काम केला ना तर तुमचे पाय काहीतरी असे गोरे होते. हे बघा कसा फॉरेनशी आलाय मी, फॉरेनशी. पण पण बस आजच्यासाठी मित्रांनो एवढाच. भेटतो पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता तुम्हाला कोकणातील भात लावणीची जी ही म्हणजे आज तुम्हाला हा कोकणातला भात लावणीचा ब्लॉग आवडला, काय बोलायचं आहे मला बोलता येत नसेल तर ठीक आहे, परत एकदा बोलतो. तर मित्रांनो तुम्हाला कोकणातला भात लावणीचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटतो एकदा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. काहीतरी ट्रेकिंग असेल नाहीतर असेच आपले हे डेली ब्लॉगसारखे खूप मजेदार ब्लॉग घेऊन येईल पुन्हा एकदा. तर चला, बाय बाय.